आलंय. मलाही दोन आहेत. तर मराठवाड्यातलं वराड आणि मिस्टर जॉन बोलाचालीला येणार म्हणल्यावर बायकांची लगबग सुरू झाली. चला ग, भर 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 भर, लता कुमुद आका छबू छाया मीना मती मंगी सुची कल्पी. अगं तुम्हाला कळली का बातमी? नाही. मथुरा वंश तुम्हाला, छबू आत्या तुम्हाला, कोणालाच नाही कळली, फक्त मपल्याला कळली. आता काय करू बाई? अहो बाप्पानं म्हणा तिकडे पत्र पाठवले हो, त्याच्यानंतर तिकडून पत्राचं उत्तर येणार आहे हो, तिकडून पत्राचं उत्तर आलं की लग्नाच्या बोलाचालीची तारीख निश्चित होणार आहे हो, लग्नाची तारीख निश्चित झाली की लग्न लेंटेलला ठरणार आहे हो, आणि साहेब लग्न लेंटेलला ठरलं की तुम्ही मी लता कुमुद आका छबू छाया मीना मती मंगी सुची कल्पी तुमच्या आमच्या लेकर बाळ पोटे सोटे शेजार पाजार आपल्याला समजायला जायला मिळणार बाई. वराड नांदेडून निघालं, पुण्याला गेलं. तिथं चव्हाण साहेबांनी रेल्वेच बुक केली होती, कारण एस टीने काय होतंय, एस टी केली साहेबांनी तर टपावर बसते माणसं. तर रेल्वे बुक केली, रेल्वेमध्ये अख्खं नांदेडचं वराड बस, साहेबही रेल्वेमध्ये सगळ्यांबरोबर, जननायक सगळ्यांबरोबर. आणि रेल्वे निघाली मुंबईच्या दिशेनं, जायचंय लंडनला. नांदेडच्या बायकांचं चालूच, कसं होईल काय होईल, कसं होईल, कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल. वराड पोचलं मुंबईला. नांदेडचे लोक आयला एवढी उंच बिल्डिंग असती का? आयला सकाळी निघणारा माणूस संध्याकाळीच खाली यायचं काम आहे. वराड सिक्युरिटी चेकिंग मधून जात जात, बर मराठवाड्यातली माणसं प्लॅस्टिकच्या थैल्या, पिशव्या, छत्र्या बित्र्या, रेनकोट. एकाने एवढ्या जोरात तंबाखू मळली की एअर होस्टेसला शिंक आली राव. पोट्टे विमानाच्या पायरीवर चढले, विमान जम्बो जेट विमान, एक पोट्ट ताडकळस पुण्याचं वरच्या पायरीवर चढून म्हणलं, आत्या मला एक सांग, समजा आपण या बुंग मध्ये बसलो विमानामध्ये आणि हे विमान वरती गेल्यानंतर बटकन खाली पडलं तर? ह्याच्यासाठी नवस केलता ह्याच्या आईनं. अभद्र मेलं साहेब, ह्याला कुठं न्यायचं म्हणलं ना माझ्या छातीमध्ये धसकं होतं. मागच्या महिन्यात आलं हे हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला, तिथं समजा बायकाच्या मांडीवर बसू बसू म्हणायला, काकू तुमच्या कपाळावरचं कुंकू पुसू.
विमानाचे आत सिग्नल झाले, बाहेर सिग्नल झाले आणि सिग्नल झाल्याबरोबर अनाउन्समेंट झाली, "Your attention please, passengers are requested not to move and please fasten your belt." काय म्हणायले ग? अगं ते म्हणाले म्हणे आपल्या बाजूला जे पट्टे आहेत ना पट्टे, ते आवळू आवळू घ्या म्हणाले. का म्हणून का माय पुढच्या पडत्यात का काय? अगं नाही ग, आपल्याला काय आवळा म्हणलं की आवळा. अख्ख्या त्या जम्बो जेट बुंगनी नांदेडकर वराड घेऊन निघालं लंडनच्या दिशेनं एकदम. धन्यवाद. मी आपला जास्त वेळ घेतला, मला या ठिकाणी बोलवलं, मला सन्मानित केलं, त्याबद्दल सर्वांचे, नांदेडकरांचे, मराठवाड्यातल्या सगळ्या माणसांचे मनापासून आभार मानतो. जोपर्यंत अंगात ताकद आहे तोपर्यंत वऱ्हाड जिवंत आहे, जोपर्यंत अंगात ताकद आहे तोपर्यंत वारी करत राहणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.